नमस्कार मित्रांनो, आज आम्ही निघालो आहे सावंतवाडी फिश अक्वेरियमला. तर आम्ही फटाफट रेडी होऊन निघालो. मस्त वातावरण होतं म्हणून आम्ही स्नॅक पण घेतले होते दुकानातून. बघा, मस्त वातावरण आहे. मग एंट्री गेटवरच एक मोठा टँक होता आणि त्याच्यात खूप सारे फिश होत्या. मी फिशला हात लावायचा प्रयत्न करत होते. आमची दिदू पण प्रयत्न करत होती हात लावायचा. मग आम्ही तिकीट काउंटरवरून तिकीट घेतली, म्हणजे तिकीट दाखवले त्यांना. इथे खूप सारे रंगीबेरंगी फिश होत्या, म्हणजे कलरफुल फिश होत्या, म्हणजे व्हाईट, ब्ल्यू सगळे कलरचे. हृदया आणि मी प्रयत्न करत होते हात लावायचा. आम्हाला त्यांना हात लावायचा होता. माझी मम्मी पण हात लावत होती त्याला. ते फिश आपल्याला रिप्लाय पण देते. अग अगर आपण त्याला हात लावलं तर ते आपल्याला असं आ पण करते. ते छोटे छोटे मोठे पण आहे. मग फर्स्ट फ्लोअरवर तिथे कलरफुल छोट्या छोट्या फिश होत्या. बाहेरच आम्हाला मोठ्या फिश दिसल्या, म्हणजे छोट्या पण आणि मोठ्या पण. मस्त पाण्यात होते. माझी मम्मी बघत होती फिश. अगर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट.